नमस्कार, Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चक्रवर्ती सम्राट अशोक यांची जयंती ऐतिहासिक सोपारा स्तूपावर साजरी. सिद्धार्थ गुलाबराव बाविस्कर आणि लेणी अभ्यासक सूरज रतन जगताप व सोपारा स्तूप उत्सव समिती यांच्या पुढाकाराने सोपाऱ्याच्या ऐतिहासिक स्तूपावर चक्रवर्ती सम्राट अशोक यांची जयंती साजरी करण्यात आली. आणि विशेष म्हणजे या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने बौद्ध बांधव आणि भगिनी उपस्थित होत्या. धर्मराजिका, चक्रवात, सम्राट, राज्ञश्रेष्ठ, मगधराज, भूपती, मौर्य राजा, अशोक, धर्माशोक, अशोकवाहन, अशोकवर्धन, प्रजापिता, धर्मनायक सम्राट अशोक इसवी सन पूर्व 304 ते इसवी सन पूर्व 232 हे भारताच्या इतिहासातील सर्वात महान, शक्तिशाली आणि धर्मशील सम्राट मानले जातात. चक्रवर्ती सम्राट अशोक एक असा राजा ज्यांनी युद्धातून शांतीकडे, सत्ता तृष्णेतून धर्मनीतीकडे आणि विजयाच्या हव्यासातून मानवतेकडे वाटचाल केली. आज त्यांची जयंती साजरी करताना आपण त्यांचं स्मरण करतो, अहिंसा, करुणा, समता आणि लोककल्याणाच्या मूल्यांसाठी. पण हेच मूल्य आपल्याला अजून एका पवित्र दस्तावेजात दिसतात, भारतीय संविधानात. भारतीय संविधानाच्या शीर्षस्थानी असलेला अशोक स्तंभ, जो आज आपला राष्ट्रीय चिन्ह आहे, तो सम्राट अशोकाच्या तत्वांचा जिवंत पुरावा आहे. सत्यमेव जयते हा बौद्ध तत्त्वज्ञानावर आधारित मंत्र देखील अशोकाच्या विचारसरणीशी जोडलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीत अशोकांच्या बौद्धिक वारशाचा आदरपूर्वक समावेश केला. समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता आणि सामाजिक न्याय ही मूल्ये म्हणजे अशोकाच्या धम्माची आधुनिक अभिव्यक्ती आहे. अशोकांचा विशाल साम्राज्य उत्तर हिंदुकुशपासून दक्षिणेकडे म्हैसूरपर्यंत आणि पश्चिमेकडील बलुचिस्तान, अफगाणिस्तानपासून पूर्वेकडील बंगाल, नेपाळ व म्यानमारपर्यंत पसरलेला होता. आजचा भारत, पाकिस्तान, अफगाणिस्तान, नेपाळ, बांगलादेश, भूतान आणि म्यानमारचा मोठा भाग त्यांच्या साम्राज्याचा हिस्सा होता. कलिंग युद्धातील भीषण नरसंहार पाहून अशोकांच्या आयुष्यात आमूलाग्र बदल झाला. त्यानंतर त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि अहिंसा, शांती, सत्य आणि करुणा यांचा स्वीकार करून ते खरे धर्मसम्राट झाले. सम्राट अशोकांनी बौद्ध धर्माचा प्रचार फक्त भारतातच नव्हे तर श्रीलंका, थायलंड, अफगाणिस्तान, चीन, युनान आणि मिसरमध्येही केला. त्यांनी आपला पुत्र महेंद्र आणि कन्या संघमित्रा यांना बौद्ध धर्म प्रचारासाठी श्रीलंकेत पाठवले. आजही भारतात अनेक ठिकाणी अशोक स्तंभ, शिलालेख आणि धर्मलेख पाहायला मिळतात.
सारनाथ, बोधगया, कुशीनगर आणि लुंबिनी, नेपाळ हे त्यांचे साक्षीदार आहेत. त्यांनी स्थापन केलेली नालंदा, तक्षशिला आणि विक्रमशिला ही विद्यापीठं शिक्षणाच्या क्षेत्रात प्रशंसनीय व मौलिक ठरली. चक्रवर्ती सम्राट ही उपाधी भारतात फक्त अशोकांनाच लाभली आहे, ज्याचा अर्थ आहे राज्यांवर राज्य करणारा सम्राट. अशा महान चक्रवर्ती सम्राट अशोक जयंतीनिमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. वृत्तसंकलन रमेश सोनवणे, Aamrapali News Channel, Vasai Virar. धन्यवाद.